मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. शिवसेनेच्या नवनियुक्त शिलेदारांचा प्रभाग क्रमांक आठ मधील आनंदवली गंगापूर व परिसरातील नागरिकांतर्फे भव्य सत्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नाशिक जिल्हा प्रमुखपदी श्री सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुखपदी श्री विलास अण्णा शिंदे तर नाशिक लोकसभा संघटकपदी श्री विजय अप्पा करंजकर यांची नियुक्ती झाल्याबद्दल नाशिक मनपा प्रभाग क्रमांक आठ मधील नागरिक, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला यांच्यातर्फे भव्य सत्कार सोहळा संपन्न झाला.
आवाज द्यायचा, जय भवानी, जय भवानी. धन्यवाद.
गंगापूर रोडवरील वृंदावन लॉन्स येथे आयोजित या सत्कार सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे ज्येष्ठ नेते वसंतभाऊ गीते, माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव, भीमराव कडलक, माजी नगरसेवक अरुण काळे, शिवसेनेचे पदाधिकारी डी जी सूर्यवंशी, देवानंद बिरारी, सुभाष गायधनी, देवा जाधव, अझीम सय्यद, समाधान देवरे, नरेश सोनवणे, उत्तमराव खानबाले, विष्णुपंत बेंडकुळी, नैना गांगुर्डे, भरत गांगुर्डे, उत्तमराव मंडलिक, महिला आघाडीच्या मनीषा लासुरे, अलका गायकवाड, श्रद्धा दुसाने, सौसविता गायकर, मीना देवकर आदी उपस्थित होत्या.
लोकसभा निवडणूक आहे. गेली दोन वर्ष ज्या निवडणुका व्हायला पाहिजे त्या कुठल्या निवडणुका घेतल्या नाही. महापालिका असो, ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो, फक्त पक्ष फोडायचे, कोट्यावधी रुपये टाकायचे आणि जनतेच्या पैशाची लूट करायची. हे अनेक लोक जवळून बघतायत.
त्यांचे विरोधक सुद्धा ज्या सूचना मांडायचे त्या सूचना घेऊन सुद्धा सत्ताधारी काम करायचे. आज नेते आणि सत्ता ह्या अत्यंत मस्तवाल झाल्या. ज्या देशावरती मनमोहन सिंग ज्या दिवशी पाय उतार झाले त्या दिवशी मोदी ज्या सत्तेवरती आले त्या दिवशी ह्या देशावरती कर्ज होतं चोपन्न लाख कोटी. वसंत भाऊ, या देशावरती कर्ज होतं चोपन्न लाख कोटी, कळलं मामा? आणि आज राजे इतके मस्तवाले की ह्या देशावरती आज कर्ज आहे दोनशे पाच लाख कोटी.
जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती झाल्यानंतर संपूर्ण नाशिक शहरामध्ये इगतपुरी असेल, त्र्यंबक असेल, पेठ हर्सुल असेल, ठाणापाडा असेल, सिन्नर असेल, या ठिकाणी विजूबापा असतील, मी असेल, विलासअण्णा शिंदे असतील, सर्वांचे सत्कार गेल्या दहा दिवसापासून सुरू आहे.
आणि चार नगरसेवकांचा उमेदवारांचा प्रभाग झाला. सुदैवाने आम्ही सगळे मित्र एकत्र आलो आणि आपल्या सर्वांनी आमच्यावर विश्वास ठेवून चारही जणांना नाशिक महानगरपालिकेमध्ये आपल्या प्रभागाचं नेतृत्व करण्यासाठी त्या ठिकाणी पाठवलं. आणि मग बघता बघता या गंगापूर रोडचा पूर्वी कॉलेज रोड एक नंबर म्हटलं जायचं नाशिक शहरातलं नाव, परंतु आज गंगापूर रोडकडे या परिसराकडे नाशिककर नाशिककरच नव्हे तर संपूर्ण जिल्हा, शहर, महाराष्ट्र वेगळ्या दिशेने बघतोय. भाऊ, आनंद याचा वाटतो की आमच्या गंगापूर परिसरातील या भागातील बहुतांशी मुलं हे परदेशात आहेत, नोकरी करतायत, शिक्षण घेताय, व्यवसाय करतायत आणि ऍड्रेस नाव आमच्या जगात पोहोचले. अनेक देशांमध्ये गंगापूर रोडवरती जो पिन येतो, जो ऍड्रेस येतो, ते गंगा नाशिक गंगापूर रोड, आणि याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. आणि मग हे सगळं काम करत असताना आता ही परिस्थिती राजकारणाची आपण बघितली. हा राजकारणामध्ये म्हणजे क्लेशदायक राजकारण सध्या सुरू आहे. समाजहिताचे राजकारण कुठे होताना आपल्याला दिसत नाहीये. युवकांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, कारखान्यांचे प्रश्न आहेत, कारखानदारीचे प्रश्न आहे, तुम्हाला सांगतो अनेक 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 प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे. याच्यावरती कोणीही राजकीय नेता आज आपल्याला बोलताना दिसत नाही. एक
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन माजी नगरसेवक संतोष गायकवाड यांनी केले.
ज्यांना या शिवसेनेचे महानगर प्रमुख म्हणून नवनियुक्ती त्यांची नियुक्ती झाली. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक शिवसेनेचे माजी शहर प्रमुख त्यांची जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती झाली व आमचे आदरणीय विजूआप्पा करंजकर यांची लोकसभा संघटक म्हणून नियुक्ती झाली. यांच्या सर्वांचा सत्कार सोहळा आपण आपल्या प्रभागाच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
माजी नगरसेविका नैना गांगुर्डे यांनी आभार मानले.
च्या वतीने जाहीर नागरिक सत्कार समारंभाप्रसंगी उपस्थित लोकसभेचे संघटक भावी खासदार माननीय विजय आप्पा करंजकर, नवनियुक्त प्रमुख आमचे सुधाकर काका बडगुजर, पितृतुल्य माझे मार्गदर्शक आमचे शिवसेनेचे गटनेते आणि आता ज्यांनी नवनियुक्त पदाभार पदभार स्वीकारला आहे असे आमचे विलास अण्णा शिंदे, मंचावर उपस्थित सगळे सर्व नगरसेवक नगरसेविका, आमच्या युवती सेनेच्या सर्व पदाधिकारी व आमचे आमदार वसंतभाऊ गीते, उपस्थित इथे सगळ्यात माता भगिनी यांचे मी प्रथमतः स्वागत करते. या कार्यक्रमासाठी अनेक लोकांनी खूप मेहनत घेतलेली आहे. त्यामध्ये संतोषभाऊ गायकवाड असतील, आमचे शिवसेनेचे सर्व तोला मोलाचे सर्व पदाधिकारी. खरं तर हा कार्यक्रम जेव्हा करण्याचं ठरलं ठरवलं तर हा आम्हाला एक अभिमानाचा कार्यक्रम होता. प्रभागासाठी जे आम्हाला पद मिळालं आहे ते एक आमच्या माणिक एक म्हणतात एक तुरा होता, तो आमच्यासाठी एक अभिमानास्पद बाब होती. आमच्या राधा काकू जेव्हा आमच्यामध्ये होत्या त्या विलास अण्णांना नेहमी म्हणायच्या की हे विलास अण्णा नाही आहे, तर हे विकास अण्णा आहे. कारण की का यांनी त्यांच्या नावाप्रमाणे या प्रभागाचा संपूर्ण विकास साधलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्वांचीच आम्हाला खूप साथ लाभली. आमच्या सगळ्या नागरिकांच्या आम्हाला शुभेच्छा लाभल्या आहेत आणि असेच आशीर्वाद यापुढेही राहावे अशी मी सगळ्यांना विनंती करते.
तर कार्यक्रमाच्या आयोजनासाठी शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख विलास आहेर, विभाग प्रमुख दिनेश सूर्यवंशी, शाखा प्रमुख दत्ता जाधव, रोशन शिंदे, मंगेश गाडे, शिवसैनिकांनी व नागरिकांनी पुढाकार घेतला. यावेळी नरेंद्र गोलिया, राजेंद्र जॉली, डॉक्टर श्याम चौधरी, राजेंद्र सावंत, काशीनाथ मोरे, विश्वास मोरे, शांताराम चांदोरे, रामदास निकम, कैलास मोहिते, अशोक खाडे, जगन्नाथ पाटील, श्री मानकर, सुनील चौधरी, ज्ञानेश्वर पाटील, पी के जाधव, उत्तम पाटील, दत्ता जाधव, जगदीश गायकवाड, विलास गायकवाड, किशोर बोरुडे, राहुल उन्हाळे, गजाभाऊ गायकवाड, दिनकर कांडेकर, किशोर निकम, बंटी चोरडिया, पंकज आरोटे, रोशन उन्हाळे, जगन डंबाळे, अंकुश खताळे, सुरेश मंडलिक, नितीन जाधव, नंदू काळे, गोविंद काळे, शिवराम पवार, धोंडू गलांडे, शामराव जाधव, उत्तम पाटील, मुरली पाटील, गोकुळ पाटील, अशोक खाडे, जगन पाटील, अरुण पठाडे, संतू पाटील, बाळासाहेब पाटील, कैलास आचारी, उल्हास गायकवाड, नरेंद्र बेनकुळे, कैलास बेनकुळे, शंकर बेनकुळे, रामचंद्र बेनकुळे, सौ लतिका कुलकर्णी, सरोज दशपुते, सौ बाविस्कर व नागरिक, महिला मोठ्या संख्येने कार्यक्रमास उपस्थित होत्या.
त्यासाठी समाज आपल्या पाठीशी आहे एवढंच मी या ठिकाणी.
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.